हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा मस्तपैकी सकाळ सकाळ आमचे पप्पा देवपूजा करत आहेत. खूप सुंदर वाटतं हा घंटीचा आवाज, छान मन प्रसन्न होतं एकदम. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात छान अशी झालेली आहे आता. तर आता अजून पुढे काय काय होतं दिवसभरात ते व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
मी कसं दिसतं तेव्हा आलं मी आलं का तिथं बोलतो.
आवाज बंद कर ना तुझा.
पावडरचा डबा नाही काय ग भेटला? तुमचा तो नाही.
मॉर्निंग. आजचा नाश्ता आहे घावणे आणि चहा. मस्तपैकी गावाला ना हा नाश्ता मस्त फेवरेट, ऑल टाइम फेवरेट. मुलं कशी खेळतात. एकोणपन्नास कुठे गेले सगळे? कुठे गेले कुठे गेले?
परवा मागच्या महिन्यात गेली तेव्हा विसरलेली न्यायला, ते राहिलं तसंच बीट.
नाही, हिने दीप्ती घेऊन गेली होती वाटतं, दिली होती दीप्ती.
कोण?
दीप्ती काही ना चापात.
होय, परवा.
हा हा.
चला, सांभाळून जा.
आलू मी भाकरी हे करत आहे.
नाही, आज सुट्टी आहे भाकरीपासून, कारण आज बिर्याणी आहे ना, नाश्त्याला देणार मी तुला.
हा. I am the biryani नाश्ता.
I am the नसतं बोलायचं येड्यात. I am the म्हणजे तू बिर्याणी आहेस का?
हा.
काय बंद कर रे, नको.
फोन करून सांगायचं ना मला बोलवायला.
नाही नाही, फोन करून कशाला, तुला उठूनच नेत होता. तर इकडे बिर्याणी राईस गरम होत आहे बिट्टूसाठी, खास बिट्टूसाठी बिर्याणी राईस आहे ना. खाणार ना तू? ते खाशील आहे ना? भाजी वगैरे खायला कंटाळा येतो त्याला. बोल आता खातो मी, बोल.
मला इथे बनवलेली ती खाल्लेली त्याचं काय?
हो, त्याचं काय नाही.
दोन या तीन वेळा.
बिर्याणी कशी काल किती वेळा खाल्ली? दोन वेळा.
दोन वेळा नाही, एकदा चालली.
मग एकदाच खाल्ली.
हा तो चिकन आहे.
ए दिली ना नंतर मी माझ्यातली परत.
हा म्हणजे की बनवलेले बोलतोय.
झुटा. अरे म्हणजे काल दोन वेळा घेतलीस ना असं म्हणते.
आणि त्या दिवशी तीन वेळा भाजी घातली.
आमच्या टेरेसचं जे शेडिंगचं काम चालू होतं ना शेडचं, ते आता बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. तर हे जे पाईप लावले त्यांना सपोर्ट पाहिजे म्हणून हे सिमेंटचं त्याला सपोर्ट बनवतायत ते लोक तिघजण मिळून.
पोरं कुठे खाली आहेत बघ.
बघा जरा ते अथर्वकडे आहेत का पोरं?
अथर्वकडे
अरे म्हणून मला जायला लागला.
काय कसली हे हे लहान तुकडे.
काकी काय करताय?
मच्छी घातली होती ती बघ काय कर आला लगेच.
नाही अजून तसं आभाळ भरले पण येईल सांगता येत नाही काय.
काय गंगोतेली
आता येईल चांगला आता
सुकी मच्छी घातली.
होय.
आज आला ना सकाळपासून कुठं?
हे काय
घरात नाही काम करीत होतो काय नाही काय.
होय काय?
ना बिल भरलं आता.
काढलेला आहे दादा काढ काढला.
हे असं काय झालं? खाऊ नाही शकत?
मोड आले ते, मोड आले.
खाऊ नाही शकत?
मग
असं काय भाजून खायचं असतं, आता याला सुकायला पाहिजे.
हम्म. नाही नाही हे म्हणते मी हे.
हे हिरवं खा, पिवळं नको खाऊ.
किती दिसले की
झाडावरून पाडले.
मग घेऊन जायचं ना मोबाईल.
हे खा.
नको, चिकचिक होत त्याच्याने.
नाही.
लाल कुठे येते खायला?
कशी लावताय ती
काय माहिती कुठे लावायची. तिथे दगड होता तो काढला. तिथे काय लावायची?
माती ते खाली घ्यायला लागली ही, मग बरोबर झालं सगळी मरून.
कुठे ही माती?
हम्म तिकडले नाही खाली घेऊन ती हे करायला पाहिजे.
हा ते करायला पाहिजे होतं ना, ते वरती झालं ना एकदम.
हे सगळं वरती झालं, माती खाली घेऊन
इकडे ह्या बांधाला एवढं काय पाळ बिळ गेले तर भीती नाही, ते जमिनीत जाते.
नाही खाली हॉल भरलेली आहे, हे आहे ना, तिला पा माती सपोर्ट आहे खाली. जशी मोठी व्हाल तसं
गुलाब
सोनी
गुलाबाच्या शेतातली वांगी. ती तिकडची गुलाब आहे, इकडची अपर्णा.
अजून आहेत ना?
ही अपर्णाच्या शेतातली वांगी.
तर राहू देत ते.
ती नाही काढत.
कशाला फ्रीज मध्ये ठेवायची काढून, म्हणून काढत नाही.
गुलाबाची बाग आहे.
मग माकडं नेतात त्याचं काय?
आज भाजी करा. काल ते ह्यांना दादांना दोन असते झाली.
हा ना, त्यांना झाली असती. सोनीन दिला ना आठवणीने लाडकाकींना.
नाही, मी सांगितलं हिला, बोल वांगी.
काय कधी सांगितलंस? काय तरी काय
निघताना सांगितलं मी इथं काय करते.
नाही, माझ्या लक्षात आलेलं, पण मी बाथरूमला गेले की
मग बाथरूम मध्ये होती ना.
मला तरी काय, मी नाही ऐकलेलं.
राहिली.
हो, तू निघालीस तेव्हा सांगितलं तिथे. वांगी वगैरे काढले. ली कुठे ली असता तर एवढ्यात किती काम केलं असं मला ली. अच्छा.
कुठे हरवली?
पप्पांसाठी, पप्पांना नकोय. संपली, एवढीच होती.
चालली ती ग- गाळणी भरते चहाची ते बाहेर गेली.
मी कप घेऊन या, थोडी थोडी कमी करते.
आई, येताना पाण्याची बॉटल पण आण.
काम मोऱ्याने चहा आणलेली आहे मॅडम, ती पण थोडी किरले.
आणि पाणी तिकडे साचून जाईल.
मोसमी हे घ्या काकी,
काय नाही.
आम्हाला चहा चिवडा पण
पकड लवकर, गरम झालं, लवकर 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 पकड, लवकर पकड.
आम्हाला चहा आणि चिवडा पाहिजे.
उफ, चिवडा पण पाहिजे हिला.
घ्या.
भाकरी आणि नाचणी. थांब, एक कप आणते जरा, एक हे करूया पप्पांना.
पप्पांना काय? It's tea time.
पाहुणीला दे टी
पाणी प्यायले मी.
पिले त्याच्या. झाकण ग
तिथेच होतं ना.
अनु, झाकण.
हे पण इकडे डोंगरात आहे.
मस्तच का.
काय
चाय पिऊंगी.
नाही तर साडी असेल है ना.
कीर्ती वहिनींना प्रसाद दिला वाटतं. नको नको, आम्हाला त्या प्रसादातलं काही कळतच नाही. काय करायचं घेऊन? हा, मी तुमचा व्हिडिओ करते. सबूत के तौर पे हमने दिया था आपको, अभी रिटर्न करो आने के बाद. समजलं काय? उगवलं की रिटर्न करा, आम्ही बी दिलंय सबूत.
आम्ही विकत आणलं त्याचं बीज आहे आमच्याकडे. आम्ही विकत आणलं त्याचं बीज आहे आमच्याकडे.
हा, आम्ही तुम्हाला दिलंय त्याचा तो सबूत पण आहे, नंतर रिटर्न करा.
यांना ना
हा,
नाही दिलं तर आम्ही घेऊन येऊ.
आम्ही तुम्हाला बी दिलं, झाड आल्यावर परत करा.
झालं.
आता ह्याच्यात राख टाका आणि लावा.
तिला पण तसंच करायला पाहिजे ना.
तिला पण तसंच करून टाक तिथे.
हा ना,
घेऊन जा, घेऊन जा, चाट डुबून खा.
कोपऱ्याला तिकडनं त्या ह्याचा कांदा लाव अक्षयामध्ये. हा बघ सुरणाचा कांदा इथे कुठेतरी आणला.
त्यात टाकलं ना बादली तिने, जाम हिने आलं वेदूनी ना.
नाही नाही, ते करंदे इकडे ते गेले. करंद्यापेक्षा पत्ता मग
मस्त हिरवा हिरवा वाटतं बघ. त्या बत्ती
इकडे टोचून ठेव, लाव त्यात लाईनी. इकडे लांब लावला, इकडे लाव. तिकडे पण आहे जागा ना, तिकडे सुरण लावायला पाहिजे.
झालं का?
तसं तो सुरणाचं हे आहे ना, तिथे सुरण टोचून ठेवतो. कुठे आहे ग तो?
तो तिथे आहे तो.
जरा लांब लांब कर.
हे दोन हळदीचे.
रिगायला जागा पाहिजे ना तुला खाली.
ते पोपयापासून घे रे ओढून, हलकं पावडून घे फक्त खाली.
किती वाजले?
बस माझे टाकू.
फक्त वरण घे, वरण खाली मारायचं नाही जोरात.
थांब, चुरण आणते ना. बाबू माझं काय खातोय?
फणसाचे वडे, डाळ भात, चवळीची भाजी.
फणसाचे वडे.
हम्म.
बघ, फणसाचे वडे चांगले लागतात, गोड गोड
हम्म. हा.
फणसाचे वडे.
मम्माला आंघोळीला न्या.
करंद आहे वाटतं.
करवंदे.
करवंद नाही, करंदा. हे करवंदाचं झाड आहे, ते बोलते मी लावलंय करंदा. आणि इकडे हळद लावली असेल त्यांनी. आणि हा माझ्या बाबूचा हे काय बोरिंग, बाबूची हँडपंप बोलतात बाबू त्याला.
बोरिंग.
काय तुला ते आवडतं ना?
हॅम्पम.
बघू हापसून दाखव. तू आणि बेबा कर लवकर, चल टाइमपास नको करू, चला. करंद आहे वाटतं.
करवंदे.
करवंद नाही, करंदा. हे करवंदाचं झाड आहे, ते बोलते मी लावलंय करंदा. आणि इकडे हळद लावली असेल त्यांनी. आणि हा माझ्या बाबूचा हे काय बोरिंग, बाबूची हँडपंप बोलतात बाबू त्याला.
बोरिंग.
काय तुला ते आवडतं ना?
हॅम्पम.
बघू हापसून दाखव. तू आणि बेबा कर लवकर, चल टाइमपास नको करू, चल. काय करायचं असेल तर बघ कसं नांगरतो. येतं ना दादाला, बघ कसा करतो. खूप ताकद लागते असं करायला बाबू.
बाहेरची मशीन ना घालून, बाहेरची मशीन ना घालून.
हम्म हम्म
मी काय करतेस? इथं मी चिवडा खातोय. इथं आहे बाहेर पप्पा, बाबा, अक्षय काका.
अरे परत शिव सुटला. अरे शिव लकी आहे. ए बिट्टू पण सुटला. या दोघी राहिल्या. ए बेबा सुटली.
एकदा तुझं राज्य, एकदा माझं राज्य, एकदा हिचं.
नाही, ती नाही राज्य घेतलं, ती कच्चा लिंबू आहे ना. जा बेबा जा, दादासोबत लपायला जा. बिट्टू आउट झाला. ए शिव पळाला, शिव पळाला. ए शिवनी धप्पा दिला, शिवनी धप्पा दिला.
सगळ्यांनी घ्यायचे.
आज आम्ही चुलीजवळच जेवायला बसलो. रोज फक्त आम्ही चुलीवर जेवण बनवतो. आज म्हटलं चला चुलीजवळ जेवायला पण बसूया. छान वाटतं जमिनीवर बसून जेवतोय मस्तपैकी.
बाम.
काय झालं आता? काय झालं? तोबडा काय वाईट झाला?
भाजी चांगली नाही झाली आई.
पाऊस पडत होता चांगला, निघाल्याला हे झाला, नजर लागली
वरती ना.
कोणाला?
पावसाला. पाऊस एवढा हिल नाही, ते नाही, छोटू जरा हे हे
ह्या दोघांना सांभाळत नसेल नंतर मग.
तू कशाला पण नाचत नाचत घेऊन गेलास त्यांना?
अरे शांत
हे हे हे
मग ह्या- ह्याला
बसा ना.
हे शांत बसतात आहे, हे शांत बसतात.
काय गरज गरज आहे? मग ह्याच्या बागेतही लागतं.
गपचूप जायचं. ते काय बोलले नव्हते आम्ही येतोय म्हणून.
छोटू येणार होता बापाबरोबर, त्याला
बाकी ठेव, ही बाकी ठेव.
हम्म, घेऊन जा.
जर हिंमतवाला बनवायला लाग.
हा बघते बघ. ए बेबा शिव चावेल बेबा बाजूला
हे रात्रीचा सरळ दाखवा, कळलं काय?
बाजूला.
इथे थोडंसं घ्या, रात्रीचा सरळ अक्षयला घेऊन जा, गाडी दाखवा, मागून व्हिडिओ करा.
चालेल
काय ना भाऊ, मला भीती वाटते.
मग किती भेटते आम्हाला पाणी.
ते साईडला हो ना ते.
हा हा छोटे छोटे.
बाजूला ना, काय काहीच दिसत नाही. हिचं डोकं बघ पुढे पुढे.
हे बघ केवढे मोठे आहेत.
हे एक मोठा आहे वाटतं.
तो पण
बाबो, केवढी मोठी आहे ती.
तीन चार मोठे आहेत. हम्म. कच्चा पकडायला लागतात बाबा त्या. किती मोठे आहेत म्हणजे. हातात पण नाही मावत.
शक.
ए, घेऊन टाक त्याला, बाहेर टाक पिल्लू.
साला तू जिंदा है,
चल रे.
बाबू,
चुप रे बाबू जरा, तू बाजूला.
जिंदा है तू.
हे काय रे, पिल्ल आहेत रे, कशाला काढलं गेलं त्या
हे बघ, ह्याच्यात पिल्ल आहेत बघ.
अरे नव्हते, आम्ही हे केलेले
पिल्लाला?
दाखव ना, उचल ना, तू लगेच बंद
आयरन.
काय
केलेस.
गाईस, तुम्ही पिल्ला
नाही, पिल्ल आहेत त्याच्यात.
थांब रे बाबू तू.
जायला पिल्लांना सोडू नये पाण्यात.
पाण्यात.
हे बघ, कॅल्शियम बघ किती तेला बघ कसं आहे.
छोटी छोटी बारीक पिल्ल.
चल ये, चल.
चल, अरे चल ना, चल. मोठे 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 मोठे.
जा हे बघ.